शिक्षक मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नवभारत साक्षरता अभियान अंतर्गत सर्व शिक्षकांनी म्हणजेच सर्वेक्षकांनी ullas ॲपमध्ये असाक्षर आणि स्वयंसेवक त्यांना शिकवणारे यांची माहिती ॲड करायची आहे आणि नंतर तुमचं सगळं हे निरक्षर आणि स्वयंसेवक ॲड झाल्यानंतर निरक्षर आणि स्वयंसेवक यांना टॅग करायचं. म्हणजे जो निरक्षर जो स्वयंसेवक ज्या निरक्षरा शिकांना सॉरी जो स्वयंसेवक ज्या निरक्षरांना शिकवणार आहे त्यांची जोडी लावायचं, टॅग करायचं. तर आजच्या व्हिडिओमधून आपण हेच पाहणार आहोत की निरक्षर आणि स्वयंसेवक ullas ॲपमध्ये ॲड कसे करायचे आणि परत त्यांना एकमेकांना टॅग कसं करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला हेही माहिती असावं की शिक्षकांनी हे काम करण्यासाठी त्यांना सर्वेक्षक म्हणून NILP पोर्टलवर ॲड करणं आवश्यक होतं. ते काम मुख्याध्यापकांनी करायचं आहे. ते काम कसं करायचं याचाही व्हिडिओ मी तुम्हाला दिलेला आहे. हा व्हिडिओ बघून जर तुम्हाला तुमच्या मुख्याध्यापकांनी ॲड केला असेल तर वेल अँड गुड, नसेल ॲड केलं तर हा व्हिडिओ पहा आणि त्या पद्धतीने सगळ्या मुख्याध्यापकांनी आधी शिक्षकांना सर्वेक्षक म्हणून ॲड करायचं आहे. ठीक आहे, आता सर्वेक्षक म्हणून ॲड झाला असेल असं समजून आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया की सर्वेक्षकांनी म्हणजे प्रत्येक शिक्षकांनी त्यांच्या सर्वेक्षण एरियामध्ये आढळणाऱ्या निरीक्षकांना आणि त्यांना शिकवणाऱ्या स्वयंसेवकांना कसं ॲड करायचं ते पाहूया. त्यासाठी प्रथम आपल्याला प्लेस्टोअरवर जायचं आहे आणि एक ॲप इन्स्टॉल करायचं आहे ज्याचं नाव आहे ullas app. तर ते ॲप आपण इथून सर्च करूया, ULLAS ullas app search करूया. इथं तुम्हाला ॲप दिसते वरती, त्याच्यासमोरील इन्स्टॉल या बटनावर आपण क्लिक करून ते ॲप आधी इन्स्टॉल करून घेऊया. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ते ओपन करायचं आहे. जेव्हा तिथं ओपन बटन फ्लॅश होईल, ओपनवर क्लिक केलेलं आहे मी. आता इथं भाषा पहिल्यांदा आपण निवडायची. मी हिंदी निवडतो म्हणजे समजायला सोपं जाईल. दोनच भाषा आहेत, हिंदी इंग्रजी. इथं आता तुम्हाला चार इथं टॅब दिसतील ज्या डावीकडे सरकवल्यावर येतात. इथे ही पहिली टॅब तुम्हाला दिसते स्वयंपंजीकरण, डावीकडे सरकवल्यावर दुसरी येते शिक्षण सीखना, डावीकडे सरकवल्यावर तिसरी येते सर्वेक्षण आणि डावीकडे सरकवल्यावर चौथी येते प्रमाणीकरण. तर आपल्याला तिसऱ्या सर्वेक्षण या टॅबवरती क्लिक करायचं आहे काम करण्यासाठी. आता अपना मोबाईल नंबर दर्ज करे, म्हणजे तुमचा मोबाईल नंबर जो तुमच्या मुख्याध्यापकांनी ॲड केलेला आहे NILP पोर्टलवर, तो मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. जो माझ्या मुख्याध्यापकांनी भरलेला आहे तो मी बघा इथं टाईप करतोय. ठीक आहे, माझा मोबाईल नंबर मी इथं टाईप केलेला आहे. आता OTP प्राप्त करे या टॅबवर मी क्लिक करतो. OTP वरच्या बाजूला आलेला दिसतोय तुम्हाला 671674, तो इथं मी लिहितो 6716 74. OTP टाकल्यानंतर सत्यापित या बटनावर मी क्लिक करणार आहे, म्हणजे OTP माझा व्हेरीफाय होईल. व्हेरीफाय झाल्यानंतर ॲप ओपन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथं ही माहिती, सांख्यिकी माहिती दर्शवली जाणार आहे तुम्हाला या पद्धतीनं. कशी, इथं तुमच्या शाळेचं नाव दिसेल. आता निरक्षर तुम्ही किती भरलेले आहात, काहीच नाही, 0 आहे. त्यापैकी टॅग ही 0 आहे आणि टॅग न केलेली सुद्धा 0 आहे. स्वयंसेवक किती भरलेले आहेत, 0 भरलेले आहेत. टॅगही त्यातले 0 केले आहेत आणि टॅग न केलेलेही 0. ठीक आहे, म्हणजे आपण अजून काही काम केलेलं नाही असा याचा अर्थ आहे. आता मला पहिल्यांदा निरक्षर आणि स्वयंसेवक भरायचं आहे, ते काम मी इथून करणार आहे सर्वेक्षण या टॅबवरून, आणि त्या दोघांची जोडी लावण्याचं काम इथून करणार आहे टॅगवरून. ठीक आहे, पहिल्यांदा माहिती भरूया एका निरक्षराची. सर्वेक्षणवर मी क्लिक करतो आणि लोकेशन ॲलो करतो पहिल्यांदा आलेलं. आता इथं वरती तुम्ही बघाल की परिवार के मुखिया का विवरण, असं जरी असलं तरी तुम्ही कुटुंब प्रमुख वेगळा भरणार असाल तर भरू शकता किंवा डायरेक्ट निरक्षराची माहितीसुद्धा इथं भरू शकता. आता मी इथं कुटुंब प्रमुख भरणार नाही, डायरेक्ट निरक्षराचीच माहिती तुम्हाला भरून दाखवणार आहे. तोच कुटुंब प्रमुख आहे असं समजून मी त्यांचीच माहिती भरणार आहे. ठीक आहे, आता इथं मी निरक्षर जे माझ्याकडे भरायचे आहेत त्यांचे मी इथं नाव टाकतोय. ओके, बघा तुम्ही लक्ष द्या थोडंसं. ओके, हे टाकलेलं आहे. त्यानंतर त्यांच्या पिता का नाम म्हटले, पण मी इथं त्यांच्या ह्यांचं नाव टाकतो, पिताचं नाव. आईचं नाव इथं त्यांच्या लिहायचं आहे. बघा, आईचं नाव लिहिलेलं आहे. घर का पता, ते जिथं राहतात तिथलं गाव वगैरे नाव असं थोडंसं टाकलं तरी बस झालं. फार असा डीपमध्ये पत्ता लिहायची काही गरज नाही. ठीक आहे, लिहिलं मी. आता इथं ह्या तीन टॅबपैकी कोणती टॅब निवडायची, कोई भी नाही, शिक्षार्थी, स्वयंसेवी. तर आता हे जी मी माहिती भरतोय ती निरक्षरांची भरतोय, निरक्षर असलेल्या व्यक्तीची, त्यामुळे मी त्यांना शिक्षार्थी इथं मी क्लिक करणार आहे. आता त्यांचं वय, आता ॲक्च्युली 18 ते 35मधले निरक्षर भरायचे आहेत, पण माझ्याकडे ते अवेलेबल नाहीत, त्यामुळे मी हे जास्त वयाचे घेतलेले आहेत. यांचं वय आहे 65. त्यांचा मोबाईल नंबर ॲक्च्युली असेल तर भरा, किंवा त्यांच्या घरातील कोणाचाही मोबाईल नंबर त्यांच्या मुलाचा वगैरे जर असेल तर तो तुम्ही इथं काय करा, एंटर करा. ठीक आहे, मोबाईल नंबर मी इथं भरलेला आहे. त्यांचं लिंग महिला, ते दिव्यांगजन आहेत का, तर नाही, म्हणजे अपंग नाही आहेत. पहचान प्रकार म्हणजे ID card त्यांचं कोणतं घेणार आहेत तुम्ही, एवढे ID card दिले त्यातलं बघा, driving licence, MNREGA, labour card. तर यांचं मी मतदाता पहचान पत्र घेणार आहे, सगळ्यात शेवटचं आहे बघा. तुम्ही रेशन कार्डसुद्धा घेऊ शकता, आधार यामध्ये नाही आहे. तर मतदाता पहचान कार्डवर मी क्लिक केलेला आहे. आता त्याचा नंबर मात्र तुम्हाला इथं लिहावा लागेल, जो की इथं लिहायला, जे तुम्ही इथं निवडाल त्याचा नंबर इथं खाली लिहावा लागेल. ठीक आहे, मी मतदाता पहचान घेतलेला आहे. तर आता त्यांचा इथं नंबर घेतो मी. आता त्याचा नंबर आहे असा बघा, थोडासा अंक आणि अक्षर अशामध्ये तो असतो. ठीक आहे, ते मी इथं भरतोय. ओके, हा नंबर मी भरलेला, हा योग्य टाका कारण हा व्हेरीफाय होतो ॲटोमॅटिक आणि तो बरोबर आहे की नाही ते नंतर तुम्हाला सांगितलं जातं. ठीक आहे. श्रेणी चुने म्हणजे जात प्रवर्ग निवडायचा आहे. एवढ्या 4-5मधून मी पहिला आहे तो सामान्य घेतो. व्यवसाय प्रकार, आता ॲक्च्युली या काही व्यवसाय करत नाही आहेत, तर इथं काय त्यांना देता येईल बघूया. ठीक आहे, इथं काहीच त्यांच्यासाठी देण्यासारखं नाही आहे, त्यामुळे मी इथं वरती जे पहिलं जे आहे त्यांच्यासाठीच कृषी, पशुपालन वगैरे असं जे आहे किंवा कोई अन्य व्यवसाय असा आहे ते निवडतो, किंवा तुम्ही कृषी पण निवडू शकता किंवा जे आहे यापैकी ते निवडू शकता. कोई अन्य व्यवसाय मी निवडलेला आहे. आता इथं हे जे चौकोन आहे केवल परिवार के मुखिया को जोडे, त्याच्यावर क्लिक करायचं नाही आपल्याला. त्याच्यावर क्लिक केला तर ते फक्त कुटुंब प्रमुख म्हणून होतील, पण हे कुटुंब प्रमुख नाही आहेत, हे निरक्षर म्हणून घेतो आहे. त्यामुळे तिथं मी क्लिक न करता सदस्य जोडे याच्यावर क्लिक करतो. सदस्य जोडे याच्यावर मी क्लिक केलेलं आहे. हेड मोबाईल ऑलरेडी, आता इथे काय म्हणते हेड मोबाईल ऑलरेडी एक्झिस्ट. आता हेड मोबाईल ऑलरेडी एक्झिस्ट म्हणजे कुठला, हां, हा मोबाईल ऑलरेडी एक्झिस्ट आहे म्हणतात. त्यामुळे इथं आपण दुसरा मोबाईल नंबर टाकायचा, कारण मगाशी मी त्यांच्या घरातला एक कुटुंब प्रमुख भरला होता याच पद्धतीनं त्या चौकोनावर टिक करून, म्हणून तो मोबाईल घेत नाही आहे. म्हणून मी इथं आता दुसरा मोबाईल त्यांचा टाकतो त्यांच्या घरातला इतरांचा. तर ठीक आहे, मोबाईल नंबर मी टाकलेला आहे. बाकीचे सगळे तुम्ही माहिती बघितलात. शिक्षार्थीवर क्लिक आहे, महिला वगैरे सगळं भरलेलं आहे. तर सदस्य जोडेवर मी क्लिक करतो. तर इथं बघू शकता एक मी जोडलेला आहे. हे जोडल्यानंतर आता नया परिवार जोडे इथं म्हटलेलं आहे बघा. तुम्ही आता दुसऱ्या परिवारामध्ये इथं जाऊ शकता. एक इथं माहिती आपण भरलेली आहे, इथं ही माहिती तुम्ही बघू शकता होमवर जाऊनसुद्धा. ठीक आहे, आता मी इथं काय करतो, एक स्वयंसेवक भरतो की जो की त्यांच्याच घरातील एक व्यक्ती असणार आहे, त्यांना तो शिकवेल. त्यांची माहिती या पद्धतीने. आता इथं तुम्ही बघाल तर इथं दोनच गोष्टी आलेल्या आहेत, विद्यार्थी, शिक्षार्थी आणि स्वयंसेवक. आता शिक्षार्थी त्यांच्या घरात म्हणजे अजून कोण असक्षर असेल तर इथंच ठेवून भरायचं आहे, नसेल तर स्वयंसेवी प्रशिक्षकवर क्लिक करा आणि त्याची माहिती भरा इथं. आता त्यांचं पूर्ण नाव इथं मी भरतोय बघा. त्यांच्या ज्या सुनबाई आहेत त्यांना मी काय करणार आहे, त्यांना स्वयंसेवक म्हणून मी घेतलेलं आहे त्यांना शिकवण्यासाठी. तर त्यांच्या वडिलांचं नाव मी इथं घेतोय, एकच मिनिट. ओके, त्यांच्या आईचं नाव इथं मी घेतोय. आईचं नाव वगैरे या गोष्टी थोड्याशा हॅरॅशमेंट करणार आहेत. आईचं नाव वडिलांचं नावाची काही गरज नव्हती ॲक्च्युली, तरी पण आता त्यांनी दिलं आहे ते आपल्याला करावं लागते. ठीक आहे, त्यानंतर संबंध चुने. आता त्या कोण आहेत त्यांना शिकवणाऱ्यांसाठी या कोण आहेत, बेटी, बहू, पिता, माता, बेटा, दामाद, पत्नी. म्हणजे बघा त्यांच्या घरातलेच कोणीतरी घ्यायचे आहेत जेणेकरून हे नातं निवडतील. तर त्या आहेत त्यांच्या सुनबाई म्हणजे बहू आहेत त्यांच्या, म्हणून मी ते बहू हे स्वीकारलेलं आहे. इथंच क्लिक करायचं आहे या ठिकाणी. या ठिकाणी शिक्षार्थीवर घ्यायचं नाही तर स्वयंसेवी प्रशिक्षकावर घ्यायचं आहे.
आता उम्र, त्यांचं वय किती आहे ते इथं घ्यायचं आहे. तर त्यांचं वय आहे 30. आता मोबाईल नंबर इथं आता त्यांचा वेगळा टाकावा लागेल, तो जरी त्यांच्या घरातला मगाशी त्यांना दिलेला आहे, त्यामुळे इथं जर तोच नंबर टाकला तर ऑलरेडी एक्झिस्ट असं म्हणेल. त्यामुळे मी इथं आता एक 10 0 टाकून बघतो, कारण माझ्याकडे दुसरा नंबर नाही आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, ठीक आहे. त्यासुद्धा महिला आहेत, दिव्यांगजन नाहीत. पहिचान प्रकार यांचंसुद्धा मी मतदाता पहिचान पत्र घेतलेलं आहे. आता त्याचाही मी क्रमांक इथं एंटर करतो, RNS, आणि अंक काय आहेत ते, ओके, एकच मिनिट. थोडंसं या गोष्टी एंटर करण्यासाठी वेळ लागतात, पण प्रत्यक्ष तुम्हाला जोपर्यंत प्रत्येक गोष्ट दाखवली जाणार नाही त्यापर्यंत तुमच्या लक्षात येणार नाही. ठीक आहे. श्रेणी 0 सामान्य आहे. व्यवसाय प्रकार कोई अन्य व्यवसाय निवडतो. शिक्षा का प्रकार, आता त्यांचं शिक्षण किती आहे ते इथं लिहायचं आहे. तर मी इथं आता माध्यमिक घेतो त्यांचं शिक्षण. स्वयंसेवक का प्रकार, कॉलेज के छात्र, NCC, अन्य विद्यालय छात्र. आता इथं हे काही शिकत वगैरे नाहीत, तर ते घरीच असतात ते, त्यामुळं अन्य घेतो मी. ठीक आहे. आता सदस्य जोडेवर क्लिक करा. बघूया काहीतरी राहिलेले आहे. वैध मोबाईल नंबर दर्ज कीजिए. इथं मोबाईल नंबर होत नाही आहे, त्यामुळे इथं मोबाईल नंबर आपल्याला वेगळा टाकावा लागेल, जो की या सिस्टीममध्ये नसलेला मोबाईल नंबर असायला हवा. ठीक आहे. इथं मी आता एक वेगळा मोबाईल नंबर टाकतो त्यांच्याकडे असलेला, आणि मग तो आपल्याला काय करता येईल, भरता येईल. ओके. तर मित्रांनो बघू शकता इथं तुम्हाला 0 0 टाकून चालणार नाही. निरक्षरांना जो नंबर टाकला आहे तो त्यांचा वेगळा असायला पाहिजे, स्वयंसेवकांचा वेगळा असायला पाहिजे प्रत्येकाचा. तर ठीक आहे, मी आता इथं एक वेगळा मोबाईल नंबर टाकलेला आहे. आता सदस्य जोडे याच्यावरती मी क्लिक करतो. बघा, सदस्य जोडे क्लिक केल्यानंतर हे फिरत आहे. क्या आप और सदस्य अपलोड करना चाहते हैं, म्हणजे तुम्हाला अजून या ठिकाणी सदस्य जोडायचे आहेत का याच घरामध्ये, कारण एका घरातलं सर्वेक्षण चालू आहे असं याचा अर्थ आहे. तर इथं नाही म्हणतो. ठीक आहे. आता इथं बघू शकता तुम्ही संख्या आलेली आहे, निरक्षर एक जोडलेला आहे, टॅग न केलेला सुद्धा एक आहे, स्वयंसेवक एक जोडलेला आहे, टॅग न केलेला एक आहे, टॅग केलेले 0 आहे, तिथं बघू शकता. ठीक आहे. आता स्वयंसेवक आणि निरक्षर कसं ॲड करायचं तुम्हाला समजलेलं आहे. आता टॅग कसं करायचं बघायचं आपल्याला. तर टॅग करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. ठीक आहे. इथं टॅगवर क्लिक करा. टॅगवर क्लिक केल्यानंतर बघा पहिले दोन मेनू आलेले, टॅग आणि संपादित करे. आता संपादित करण्याच्या आधी इथं टॅगवर आपण क्लिक करूया. टॅगवर क्लिक केल्यानंतर बघा इथं आता आपल्याला जे आपण भरलेले आहेत ते इथं दिसतील. खोज परिणाम हे शोधायला थोडासा वेळ जाईल. आणि इथं तुम्ही भरलेले जे आहेत निरक्षर आणि स्वयंसेवक हे इथं दिसणार आहेत तुम्हाला.
जो निरक्षर इथं भरलेला आहे त्यांचं नाव आलेलं आहे, त्यांच्या तिथं बाजूला असलेल्या ॲरोवर क्लिक करा. एक बटन येईल, टॅग करना सुरू करे, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर परत थोडासा डाटा सिंक होण्यासाठी आपल्याला वेळ लागणार आहे. तुम्ही बघताय इथं गोल फिरण्याची प्रक्रिया चालू आहे आणि इथं गोल फिरून झाल्यानंतर इथं आता बघू शकता जे तुम्ही भरलेले आहे शिक्षार्थी आणि स्वयंसेवी शिक्षक जेवढे तुम्ही भरलेले तेवढी सगळी लिस्ट तुमच्यासमोर येईल. आता मी एक एकच भरलेले आहे त्यामुळे इकडे एक आणि इकडे एक धरत आहे, दिसत आहे. पण समजा इकडे तुम्ही 10 भरलेल्या तर इकडे 10 दिसतील आणि इकडे 10 भरला किंवा 4 भरला तर इकडे 4 दिसतील. आता मी टॅग कसं करणार आहे बघा, सावित्री शेवडे या ज्या निरक्षर आहेत त्यांच्या समोरच्या चौकोनात क्लिक करणार आहे आणि इकडं सुद्धा स्वयंसेवी शिक्षक जे आहेत त्यांच्या तिथं बाण आहे त्याच्यावरती क्लिक करा. खाली सगळे जेवढे स्वयंसेवक भरलेले आहेत त्यांची नावं येतील. इथं एकच आहे त्यामुळं अर्चना शेवडे नावाच्या एकच आहेत, त्यांच्यासमोरच्या गोलाला क्लिक करायचं. आता या दोघांना इकडच्या चौकोनात आणि इकडच्या गोलामध्ये क्लिक केल्यानंतर बघा इथं मिटाई आणि टॅग असे दोन बटन आहेत, त्यातल्या टॅगला क्लिक करायचं. समजा इकडं तुमच्याकडं निरक्षर समजा जर 3 आहेत तर 3 निरक्षरांना एकदम टिक करा या पद्धतीनं. तुम्ही बघू शकता, परत एकदा दाखवतो टॅग, इथे हे मागं गेलं, टॅग करना सुरू कीजेवर मी परत एकदा क्लिक करतो, कारण हे पटकन करायचं आहे अन्यथा ते लगेच मागे जातं, तुम्हाला सांगण्याच्या वेळेच्यामध्ये मागं गेलेलं आहे ते. ठीक आहे, परत एकदा ते डाटा सिंक होईल. बघू शकता आता इथं निरक्षर एक आणि विद्यार्थी म्हटले शिक्षार्थी, त्याच्यासमोरच्या चौकोनात क्लिक करा. जर अजून इथं 2-3 दिसत असतील आणि एकालाच जोडायचे असतील तर ज्यांच्या जेवढ्यांना एकालाच जोडायचे त्याला टिक करा. आणि इथून आता या परत इकडेही त्यांचं नाव आहे, इथं क्लिक केल्यानंतर खाली जो स्वयंसेवक भरलेला आहे त्यांचं नाव आलेलं आहे, त्यांच्यासमोरील गोलावर क्लिक करा आणि खाली टॅग बटन दिसतं त्या टॅगवर क्लिक करा. बघा, रिकॉर्ड की सफलतापूर्वक प्रविष्टि के लिए धन्यवाद, शिक्षार्थी को सफलतापूर्वक स्वयंसेवी के साथ टैग किया गया है, डॅशबोर्ड पर जाइए. आता डॅशबोर्ड पर जाईवर क्लिक करायचं. आता इथं माहिती बदललेली दिसते तुम्हाला. निरक्षर एक भरलेला आहे, एक टॅग केलेला आहे, स्वयंसेवक एक भरलेला आहे, एक टॅग केलेला आहे. या पद्धतीनं तुम्ही पहिल्यांदा तुमच्याकडचे जेवढे निरक्षर आहेत ते भरून घ्या, जेवढे स्वयंसेवक आहेत तेवढे भरून घ्या आणि नंतर त्यांना टॅग करा. एका स्वयंसेवकाला 2-3 निरक्षरसुद्धा तुम्ही टॅग करू शकता किंवा एकाला एकसुद्धा टॅग करू शकता. शक्यतो एकाला एक टॅग करा, म्हणजे त्याच कुटुंबात जे एक निरक्षर मिळाला की त्याच कुटुंबातला शिकलेली व्यक्ती कोणी असेल, बहू, बेटी, पिता, बेटा, जो घ्यायचा आहे तुम्हाला आणि त्या दोघांना एकत्र टॅग करायचं आहे, म्हणजे पुढे मागं त्यांचे जे वर्ग सुरू होतील ते घरातल्या घरात त्यांना हँडल करता येणं सोपं आहे. तर ठीक आहे, या पद्धतीने झालेलं आहे. आता हे सगळं तुम्हाला रेकॉर्ड वगैरे हे तुम्हाला बघायचं असेल तर इथं रेकॉर्ड प्रतिबंधित करे याच्यावर जाऊन हे बघू शकता. ह्याच्यावर क्लिक केलात तर बघा हे दिसतंय तुम्हाला, सावित्री शेवडे परिवार आणि परिवार का सदस्य, इथं निरक्षराचं नाव दिसतंय, त्याची माहिती दिसते आणि इथं परिवार का सदस्य जो की स्वयंसेवी आहे, इथं बघा स्वयंसेवी आहे ते, म्हणून इथं त्यांची माहिती दिसते आहे आणि ते त्यांचे वोटर ID वगैरे ह्या सगळ्या गोष्टी दिसत आहेत. या पद्धतीनं आपण एक काम मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे. हे डिलीटसुद्धा करू शकता तुम्ही किंवा एडिटसुद्धा करू शकता. याच्यामधली काही माहिती बदलायची असेल तर या पेन्सिलवर क्लिक करा किंवा तुम्हाला वाटलं आम्हाला हे बदलायचे आहेत कोण स्वयंसेवक, तर इथं डिलीट करा आणि दुसरा स्वयंसेवक मगाशी दाखवल्याप्रमाणे भरा आणि नवीन टॅग करा. टॅग कसं करायचं हेही तुम्हाला दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, या पद्धतीनं आपल्याला नवभारत साक्षरता अभियानामध्ये निरक्षर भरायचा आहे, स्वयंसेवक भरायचा आणि त्यांना टॅग करायचे आहे. अतिशय व्यवस्थित तुम्हाला मी माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर तुमच्यापैकी अजूनही कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.